नमस्कार, मी डॉक्टर धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक, kolhapur. मी सगळ्या सर्व kolhapur जिल्हावासियांना अनंत चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा मानतोय आणि आता खूप आनंदपूर्वक वातावरण आहे इथे आणि मिरवणूक सुरू झालेली आहे बरेच ठिकाणी kolhapur जिल्ह्याला आणि kolhapur सिटीमध्ये पण. आणि सगळा युवांना मी आवाहन करतो, आग्रह करतो की पारंपरिक पद्धतीने आपल्या आपल्या मंडळांना पार पडू द्या आणि शासनाला, पोलिसांना थोडी मदत करा आणि सगळ्यांना मी शुभेच्छा मानतो. धन्यवाद.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.